मित्रांनो, अशा प्रकारे मराठा समाजाने ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. म्हणजेच की मराठा आरक्षण या विषयावर मनोज जरांगे पाटील ज्या काही मागण्या घेऊन मुंबईला गेले होते त्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्या सर्व मान्य झाल्यानंतर विजयाचा गुलाल उधळून मनोज जरांगे पाटील आता गावी परत आले आहे. या सर्व गोष्टी घडल्यानंतर याच्यावर प्रतिक्रिया म्हणजे जे काही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात जे काही लोक होते त्याच्या आता वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येऊन राहिल्या. OBC नेते म्हटल्या जाईल किंवा आणखीन काही, त्यामध्ये विशेषतः छगन भुजबळ, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, आणखीन भरपूर काही असे नेते आहेत की त्यांच्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कमेंट येऊन राहिल्या, व्हिडिओ येऊन राहिले, माध्यमांशी बोलताना ते वेगळे वेगळे बोलून राहिले. त्यामध्येच हे भाऊ आता यांचं असं म्हणणं आहे की असं नव्हतं व्हायला पाहिजे, तसं नव्हतं व्हायला पाहिजे. एकदा तुम्ही यांचं म्हणणंच ऐका आणि याच्या म्हणण्यामध्ये काही तथ्य असेलही, यांच्या म्हणण्यामध्ये काही तथ्य असेलही, पण बाकी सर्व गोष्टी आजपर्यंत हे झोपेल होते का? हे सर्व झोपेल होते का आजपर्यंत? यांना चेव नव्हता का? एवढं सगळं महाराष्ट्रात घडत होतं. काही लोक स्टंट करतात बरं का, थोडंसं प्रकाश झोतामध्ये येण्यासाठी स्टंट चालू आहे आणि जो उठतो तो मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतो, जो उठतो तो जरांग्या तुला असं करू, त्याला तसं करू. बाबा रे, तुम्ही काहीच नाही करू शकत. संपूर्ण महाराष्ट्रानं खांद्यावर घेतलेला ते शिवरायाचा मावळा आहे आणि फक्त मराठा समाजच नाही तर इतर सर्व समाजाचे लोकसुद्धा त्यांच्यावर प्रेम करतात. आणि तो त्या माणसाने काही लोकांची लांडी लबाडी करून काही संपत्ती गोळा नाही केली. स्वतःचं 2 एकर शेती विकून या ज्या संघटनामध्ये जे काम केलं त्यांनी स्वतःची संपत्ती गमावली आणि हे काम केलं, समजलं का? आणि राहिली तिसरी गोष्ट, निष्ठावंत माणूस आहे तो. पर या भावाचं अगोदर एकदम ऐकून घ्या.
त्या देशाच्या पार्श्वभूमीवरती या महाराष्ट्रामधला OBC VJNT हा प्रचंड अस्वस्थ आहे, प्रचंड नाराज आहे आणि आम्हाला डावललं जातंय, आम्हाला बेदखल केलं जातंय. हाच फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र का?
म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेबाची मुख्यमंत्र्याची अवकात काढणारा हा व्यक्ती
हेच या महाराष्ट्राच्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्याचं, या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त असणाऱ्या OBC VJNTच्या सामाजिक न्याय हक्काच्या बाबतचं या मिंदे सरकारचं किंवा शिंदे नावाच्या मुख्यमंत्र्याची ही अवकात आहे का?
आता शिवाजी महाराजांचं नाव हा स्वतः वापरतो.
छत्रपती शिवाजी महाराजांना या महाराष्ट्राची रयत अशी अपेक्षित होती का? उठसूट छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेता आणि OBC VJNT 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमाती, SBC प्रवर्गातली माणसं, मुस्लिम समाजातली OBC माणसं, या माणसांच्या न्याय हक्काच्या विरोधामध्ये हा मुख्यमंत्री अशा पद्धतीचा रात्री अपरात्री अध्यादेश काढतो, नोटिफिकेशन काढतो. हे या महाराष्ट्रामधल्या OBC VJNTला अजिबात आवडलेलं नाही. दुसरा प्रश्न, या महाराष्ट्राचा कालचा जो आंदोलनाचा नेता होता गुडगी महात्मा मनोज जरांगे, याला माझं एक लक्ष्मण हाके या ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आव्हान आहे. अरे मनोज जरांगे, तुला या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांची रयत समजून घ्यायची असेल, या महाराष्ट्राचा पुरोगामी विचार समजून घ्यायचा असेल, या महाराष्ट्राचं सामाजिक न्यायाचं धोरण समजून घ्यायचं असेल, या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं. मनोज जरांगे, तुझी थोडी जर अवकात असेल ना, तू आणि तुझ्या चेल्या चपाट्यांना घेऊन एकदा कुठल्याही चॅनलच्या डायसवरती घेऊन ये. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचा प्रतिवाद करायला OBC VJNTचा हा कार्यकर्ता तयार आहे. तुझी अवकातच नाही, तुझी लायकीच नाही, पण तुझे जे सल्लागार आहेत ना, तुला जे मागणं पैसे पुरवतात ना, तुझ्याबरोबर जे काय गोष्टी करतात ना, त्या सगळ्या चेला चपाट्यांना सांग, सगळ्या जजेसना सांग किंवा तुझ्या सल्लागारांना सांग आणि एकदा या महाराष्ट्राच्या कोणत्याही मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती तू माझ्यासमोर ये. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा मावळा निश्चित देईल. आणि या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जाती उपजातीसह 492-93 जातींच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी हा मेंढपाळाचा पोरगा या महाराष्ट्रामध्ये एल्गार पुकारल्या वाचून राहणार नाही.
कारण की या माणसाची जी बोली भाषा आहे, आरे कारे बोलून बोलतोय, याला लहान मोठ्याचं काही भान नाहीये. मुख्यमंत्र्याला सुद्धा आरे कारे बोलतो, त्याची लायकी काढतो, म्हणजे हा काही मोठा लागून गेलाय का? आपल्याला या वादात नाही पडायचं. पण मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं त्याच्या विरोधात भरपूर जण आता कोर्टामध्ये जाणार आहे आणि मराठा समाजाला आता हे आरक्षण कोर्टामध्ये आता मैदानातलं संपलं, आता कोर्टात लढावं लागणार आहे आणि कुठंतरी हे सर्व कोर्टामध्ये मराठा समाजाला जिंकावंच लागेल. कारण जिंकावं लागेल म्हणजे समाजाला अडकवण्याचा प्रयत्न होणार आहे. त्यामध्ये गुणरत्न सदावर्ते ती तर तयारच आहे. बाबाजींनी कुठून चष्मा आणला काय माहिती, असं वाटतं या ग्रहावरचा व्यक्तीच नाही आहे तो, एलियन सारखा दिसतोय तो व्यक्ती. आणि एवढं सगळं असताना जरांग्या जरांग्या हे काय बोलणं झालं तुमचं? संपूर्ण महाराष्ट्र त्या माणसाची इज्जत करतो आणि तुम्ही असले शब्द काढता, त्याच्याबद्दल लाज वाटली पाहिजे तुम्हाला. असो, आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे मराठा समाजाला, त्यामुळं मराठा समाजाने आता कोर्टामध्ये लढण्याची तयारी सुरू करा. कारण की असे भरपूर लोक आहे आता ते कोर्टामध्ये जाणार आहे, कारण की त्यांच्या लागलेली आहे बुडाला आग.
आणि दुसरी गोष्ट की हे जे आरक्षण मिळालं हे टिकवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण मराठा समाजाचा झालेला विजय आहे आणि हे सर्व टिकवण्यासाठी आता आपल्याला कोर्टामध्ये युद्ध लढावं लागणार आहे, एका जुटीने एका मुठीने, आणि निश्चितच ते युद्धही आपण जिंकणार आहोत, त्यात काही शंका नाही आहे. चला तर मंडळी, हे पाहिलं होतं भाऊची प्रतिक्रिया. यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. आणि काही तुमच्याकडं उपहार असतील भाऊला देण्यासारखे तर ते कमेंटमध्ये देऊ शकता. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.